कापूस बाजारभाव पुन्हा वाढणार का? त्याच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. खूप सारे शेतकरी मित्र कमेंट करून विचारत होते की तुम्ही रोजची रोज अपडेट देता, परंतु एकदा सांगा की बाजारभाव वाढणार का नाही. तर शेतकरी मित्रांनो, त्याच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर आपण ऑल न्यूज मराठी या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर खाली तुम्हाला पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्यावर क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. जर शेतकरी मित्रांनो आपण पाहायला गेलं तर सध्याला जे आहे ते 2024च्या निवडणुका जवळ आल्याचं पाहायला मिळत आहे. जर शेतकरी मित्रांनो केंद्र सरकारने जर शेतीमालाची दरवाढ करण्याबाबत निर्णय घेतला तर शेतकरी मित्रांनो योग्य ते कापसाला बाजारभाव मिळेल असंही आपल्याला पाहायला मिळू शकतं. व राज्य सरकार जे आहे ते सध्या स्थितीला कापसाकडे लक्ष देत नाहीये असंच आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की येत्या काही दिवसापूर्वी शेतकरी मित्रांनो, म्हणजेच की मागील दिवसापूर्वी रविकांत तुपकर यांनी सरकारसोबत बसून चर्चा केलेली होती, परंतु अजून काही सरकारने जे आहे ते कापूस दरासंदर्भात निर्णय घेतलेला नाहीये. जर आता आपण पाहायला गेलं पुढील कापसाची स्थिती तर शेतकरी मित्रांनो पुढील अंदाज जे आहे ते सध्या लावणं कठीण आहे, कारण की खूप सारे शेतकरी मित्र म्हणतात दर वाढतील का नाही. जर आम्ही सांगितलं दर वाढतील तर तुम्ही त्याच अपेक्षेवर राहाल व त्यावेळेसच तुम्ही कापूस विकण्यासाठी जे आहे ते तोपर्यंत घरात कापूस ठेवाल. तर शेतकरी मित्रांनो आता दर वाढतील का नाही हे काय आपण जे आहे ते फिक्स सांगू शकत नाहीयेत, कारण की आता सध्या स्थितीला कोणाचाच कापूस दरासंदर्भात अंदाज जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत नाहीये. कारण की जे आहे ते आता दरवाढीचं फक्त सरकारकडे जे आहे ते योग्य ते निर्णय जर सरकारने घेतला तरच शेतकरी मित्रांनो काय होईल, अन्यथा जे आहे ते आपल्याला सध्या स्थितीला तरी दरवाढीची शक्यता पाहायला मिळत नाहीये. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.